आज दुपारी राहता पोलीस स्टेशन हद्दीमधील कोराळे गावामध्ये जो बायपास जातो शिर्डी बायपास या परिसरातील एका विहिरीमध्ये एक आठ ते दहा वर्षाच्या मुलीची बॉडी कारण त्यांना पोलीस बॅटेलियनच्या निदर्शनास आली त्यावरून आपली राहता पोलीस स्टेशन तसेच एस डी पी ओ शिर्डी यांनी या ठिकाणी भेट दिली आणि ती डेड बॉडी काढल्यानंतर एक अंदाज किंवा एक अंदाज बांधला आणि आणखी शोध घेतला असता त्या विहिरीमध्ये आणखी चार डेडबॉडी मिळून आलेल्या आहेत त्यामध्ये एक त्यांची ओळख देखील आपल्याला पटलेली आहे त्यामध्ये जी व्यक्ती आहे जो पुरुष व्यक्ती मिळून आलेला आहे त्याचं नाव अरुण सुनील काळे वय साधारणपणे पस्तीस वर्ष आहे आणि ते चिखली कोरेगाव श्रीगोंदा तालुक्यातील आहे आणि अन्य जे मुलं आहेत ही लहान लहान मुलं आहेत त्यामध्ये एक मुलगी आहे जी नऊ दहा वर्षाची आहे आणि आणखी चार मुलं आहेत जी त्या त्याहीपेक्षा लहान लहान आहेत सर्वात लहान मुलगा जे आहे, चार आ, चार आहे तो चार वर्षाचा आहे हा वडील आहे आणि त्यांची जी चारही मुलं आहेत आणि जी प्राथमिक माहिती आतापर्यंत पुढं आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार कौटुंबिक कलाहामधून पती पत्नीच्या वादामधून जे मुलांचे वडील आहे त्यांनी ते कृत्य केली असण्याची शक्यता आहे आपण राहता पोलीस स्टेशन या ठिकाणी याबाबत एडी आर दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील आपण तपास करत आहोत आणि त्या आणखी आणखी या चार मुलांचा त्याने त्यांनी विरीट ढकललं किंवा आणखी काय आहे याबाबत सविस्तर तपास राहता पोलीस स्टेशन करत आहे त्या मुलांच्या आईबरोबर काही संपर्क झाला की संपर्क हो आपला संपर्क झालेला आहे ते देवला या ठिकाणावरून येण्यासाठी निघालेले देखील आहेत फोटोवरून त्यांनी मुलांना ओळखलेलं आहे संपर्क झालेला आहे